कागलमध्ये एकनिष्ठपणा, स्वतःच्या रक्तानं नेत्याचं चित्र रेखाटलं. नेत्यानं कार्यकर्त्याला जपलं की कार्यकर्ताही नेत्याला जपतो, कागलकरांनी अनुभवला. नेत्यानं कार्यकर्ता जपला की कार्यकर्ताही नेता जपतो असं म्हटलं जातं. याची प्रचिती कागलमधील शाहूनगर बेघर वसाहत येथे आली. कागलमधील माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांचा उमदा कार्यकर्ता अशी ओळख असलेला आणि शाहूनगरसहित कागलमध्ये बापूंचा कार्यकर्ता महेश कल्ले यांना प्रकाश गाडेकर यांच्या वाढदिवसादिवशी अनोखी भेट दिली आहे. या कार्यकर्त्यानं स्वतःच्या रक्तानं रेखाटलेली प्रकाश गाडेकर यांची हुबेहूब प्रतिकृती असलेलं चित्र, पोस्टर त्यानं भेट म्हणून दिलं. आपल्या कार्यकर्त्यानं दिलेल्या या अनोख्या भेटीनं प्रकाश गाडेकर देखील भारावून गेले. यावेळी भागातील सामाजिक कार्यकर्ते विजय दाभाडे आणि ऋषी खोत यांनी देखील प्रकाश गाडेकर यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी संजय फराकटे, युवा नेते भिकाजी देवकर, अशोक रावण, विकास पाटील, पिंटू सोनुले, संतोष पवार, युवराज भिसुरे, अक्षय पाटील, राहुल गाडेकर आणि हनुमान तालीमचे सर्व सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.